गेली 12 वर्षापूर्वी आपण ही संस्था चालू केली होती आणि मला सांगायला अभिमान वाटेल, महाराष्ट्रातल्या पूर्ण खेडेगावातून सुद्धा या भागामुळे येतात ठिकाणी आणि आज भारतामध्ये पर्यटन क्षेत्रामध्ये फार मोठ्या मुलांना पुढे संधी ठिकाणी आहे या क्षेत्रामध्ये.
एकंदरीत आतापर्यंत किती विद्यार्थी शिकून जॉबला लागले?
आतापर्यंत आपण विचार करायला गेलं तर आम्ही तर सांगतो की आपल्याकडे येणार प्रत्येक विद्यार्थी हा आपण 100% जॉब लावतो. त्यामध्ये मग भारतामध्ये काही मुलं जॉब करतात, काही मुलं परदेशात जॉब करतात. तर भारतामध्ये असं एकही एअरलाईन नाही का फाय स्टार हॉटेल नाही का आपला मुलं काम करत नाही. तर एकंदर आपण 100% प्रत्येक मुला जॉबची गॅरंटी देतो आपण या कोर्समध्ये.
ज्यावेळी जेट इंडिया आपण उभी केली होती, त्यावेळेची परिस्थिती आणि एकंदरीत आजची परिस्थितीबद्दल काय?
पूर्वी तर पाहिलं, पूर्वी भारतामध्ये पर्यटन क्षेत्राकडे लोक फार कमी होत होते, पण आज परिस्थिती बघितली आपण तर आज पालकांचा ओढा यात्रा खूप आहे. कारण आज जगामध्ये बघितलं आपण तर पर्यटन क्षेत्रामध्ये खूप मोठा होत आहे. इंजिनिअरिंग करण्यापेक्षा किंवा मेडिकल करण्यापेक्षा यात्रामध्ये खूप मोठ्या संधी व्हायची. त्यामुळं ज्यावेळी कंपनी आम्ही चालू केली जेट इंडिया, त्यावेळी आता परिस्थिती खूप बदललेली आहे. आता मुलांची खूप मोठी मागणी आहे या क्षेत्राकडे.
170 प्रिंसिपल आए, 170 से ऊपर प्रिंसिपल आए, 210 के करीब हमारे पास प्रिंसिपल है आज जो करीबन सुबह से आए हैं. सातारा, सांगली, लातूर, अलग अलग जगह से आए हैं, पैठन से आए बहुत सारे प्रिंसिपल, पुणे के बहुत सारे प्रिंसिपल हैं, पारनेर, सुपा, रालेगन सिद्धि, बहुत सारे प्रिंसिपल अलग अलग जगह से आए, उनकी फैमिली के साथ में आए. हमने आज प्रिंसिपल का सत्कार सेरेमनी भी किया और उन्हीं प्रिंसिपल के काफ़ी सारे स्टूडेंट्स भी आए हैं जिन्होंने ये कार्निवल को देखा और आज छोटे से छोटे बच्चे और बड़े से बड़े बच्चों ने एक्सपीरियंस किया कि अगर मुझे किसी देश में जाना है तो वो देश कैसा है, उसमें कैसे जाना है, उसका टिकट कैसे होता है, वहाँ क्या क्या कल्चर है, वो सारी जानकारी हर एक स्टूडेंट को मिली है, जो बहुत अच्छा है हमारे लिए, क्योंकि टूरिज्म इंडस्ट्री अब आगे बढ़ रहा है.
नमस्कार, मेरा नाम पल्लवी कौशिक है. मैं मिसेस यूनिवर्स डिवोटी 2017 हूँ. All my best wishes to Jet IIBM Group of Institutes.
नमस्कार, मेरा नाम शिरिन वस्तानी, IIBM group of institute, jet India institute से आज हमने ये कार्यक्रम किया है, world travel and tourism carnival.
नमस्कार, मी बाळासाहेब बांगर. या ठिकाणी मला या चांगल्या प्लॅटफॉर्मवर येण्याची संधी भेटली म्हणून मी सिरीन मॅम आणि धनंजय सर यांचं आभार मानतो. नमस्कार.
माझं नाव गौरी आपटे. मी Ministry of Tourism, Government of इंडियाच्या इंडिया टुरिझम मुंबई या कार्यालयातून आज इथे या कार्यक्रमाला आले होते. मला इथे येऊन आज खूप आनंद झाला, कारण मला या एकाच व्यासपीठावर अनेक शाळांचे, महाराष्ट्रातल्या अनेक शाळांच्या प्राचार्यांशी मी संवाद साधू शकले आणि युवा टुरिझम क्लबचा प्रचार आणि प्रसार करू शकले. याबद्दल मी खूप आभारी आहे. धन्यवाद.
मी कन्या विद्यालय पिंपरी या शाळेमध्ये उपशिक्षिका या पदावरती कार्यरत आहे आणि त्या सुरू केलेला इव्हेंट आहे तो अतिशय स्तुत्य आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या देशांच्या ज्या काही प्रतिकृती तयार केलेल्या आहेत त्या देखील अतिशय सुंदर आहेत.
मी मॉडर्न हायस्कूल यमुनानगर निगडी येथून आलेली आहे. माझं नाव आहे वर्षा पाचारणे मॅडम.
आणि मी पर्यवेक्षिका आहे मॉडर्न हायस्कूलमध्ये. कार्यक्रमाबद्दल खूप मला आनंद झालेला आहे या ठिकाणी येऊन आणि त्यांचे मी खूप खूप आभार मानते. Thank you.
Ranjan Murthy, me join crew या कंपनीचं फाउंडर आहे, को फाउंडर आहे इनफॅक्ट. आणि इथे येऊन जेट इंडियाचे जे ट्रॅव्हल फेस्ट आहे त्याला येऊन मला खूप I felt very good, very amazing in fact.
नमस्कार, माझं नाव सुनील हिरुडकर. आज शिरीन मॅडमने आणि वर्णेकर सरांनी हा जो ट्रॅव्हल आणि टुरिझम कार्निवलचा इव्हेंट अरेंज केला आहे, त्याबद्दल मला आमंत्रित केल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो.
शेख, संत भगवान बाबा उच्च माध्यमिक विद्यालय, तनपुरवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर, प्रिन्सिपल. आजचा हा आयआयबीएमचा कार्यक्रम खूप उत्कृष्ट होता आणि खरंच पूर्ण वर्ल्डमधल्या सगळ्या कंट्रीच्या ज्या कल्चर आहेत ते दाखवण्याचा त्यांनी खरंच चांगला प्रयत्न केलेला आहे.
मी विठ्ठल भूमकर, ITI Pimpri Chinchwad येथून आलेलो आहे. आमचे माननीय प्राचार्य शशिकांत साबळे यांचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी हजर आहे.
ऑफ इन्स्टिट्यूटचा हा जो उपक्रम आहे हा अतिशय स्तुत्य असा म्हणावा लागेल. मी क्रांती चापेकर माध्यमिक विभाग आणि उच्च माध्यमिक विभागाचे प्राचार्य आहे. आमच्याकडे आर्ट्स आणि कॉमर्स या दोन्ही फॅकल्टीज आहेत, परंतु
We are from Judson School. The program was very, very well organized. Everything was taken into consideration, and we really had a nice time.
And especially the exhibition or whatever the stalls has been put, it is about the world.
The children have taken a lot of
efforts in that, and we are so happy that they could do such a big thing, and we are able to participate in it. Thank you.
Thank you.
काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
आज मला या ठिकाणी आयआयबीएम या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून या वर्ल्ड टुरिझम अँड ट्रॅव्हलच्या कार्निवलसाठी आमंत्रित केलं. एकदम सुंदर आयोजन या इन्स्टिट्यूटचं होतं. तिथले प्रोजेक्ट्स असतील, फूडचं स्टॉल असतील आणि एकंदरीत सर्व जे प्रोग्राम आहे, एकदम सुंदर असं आयोजन आणि
धनंजय सर और शिरीन मैम ने मिलके जो इस इंस्टीट्यूट को खड़ा किया है, hats off to them and all my best wishes. Thank you.
विद्यालय आर्वी जुन्नरमधून आलेलो आहे. पाहताना खूप छान वाटलं. खूप चांगलं प्रदर्शन भरवलेलं आहे. प्रदर्शन भरवताना त्यातील माहिती देण्याचा अतिशय छान प्रयत्न केलेला आहे.
आवड निवड काय आता आम्हाला सध्या तरी काय करू शकत नाही लगेच. ते आता सध्या तरी काय काय आता ते करतोय अजून, म्हणजे आता आम्ही एकदा दोनदा चालूया. मग हाय ते म्हणतो स्वतः व्यवसाय करायचा आहे किंवा हॉटेल मॅनेजर व्हायचं, त्याच्यामध्ये त्याची जास्त आवड आहे.
ठीक आहे.
तर तो काय करतोय बघूया, त्याची इच्छा आहे ना.
हो.
छत्रपती श्री शिवाजी महाराज माध्यमिक विद्यालय भोसरी येथील प्राचार्य आणि आयआयबीएम या कॉलेजचा हा मला वाटतंय अतिशय चांगला परफॉर्मन्स असल्यामुळे बऱ्याच ठिकाणच्या दूरदूरच्या प्राचार्यांना आमंत्रित केलं जातं.
Vice principal, B.
Mehta junior college, Lonavala. IBM group of institute यांनी जो कार्यक्रम ट्रॅव्हलिंग अँड टुरिझम या संदर्भामध्ये जो आयोजित केलेला आहे, तो आजच्या या नवीन पिढीसाठी अतिशय उपयुक्त आहे.
नमस्कार, मी प्रीती दबडे, PDA English Medium Secondary School and Junior कॉलेजची प्रिन्सिपल. आपण बघत आहात इथे की IIBM Group of Institute Jet India Travel and Tourism Carnival 2024, it was blast, I would like to say blast होता एक प्रकारचा आणि मी खूप एन्जॉय केलं. जो सांस्कृतिक कार्यक्रम प्रेझेंट केला गेला तोही अतिशय सुरेख झाला.
मी modern high school junior college Akole principal म्हणून कार्यरत होतो. संतोष कचरे म्हणून माझं नाव आहे. खरं म्हणजे IIBM jet India ही जी स्कूल आहे, मला याचा अभिमान वाटतो की
माझे नाव सौ अवंती विलास गमरे. मी गुहागर, रत्नागिरी गुहागरवरून आले आहे. माझी मुलगी इथे डिग्रीसाठी शिक्षण घेत आहे. त्यांनी आज
नमस्कार, माझं नाव श्री सतीश मेहर सर, PCMC माध्यमिक विद्यालय, काळभोर नगर. आज या ठिकाणी खूप सुंदर असं सर्व देशांची माहिती देणारं प्रदर्शन आहे आणि विद्यार्थी अतिशय सुंदर प्रकारे प्रत्येक ठिकाणाची व्हेज, नॉन व्हेज फूड, त्या देशाची माहिती सांगतायत.
इचलकरंजीतून आलो, संभाजी महाडिक, इचलकरंजीतून आलो, कोल्हापूर. कार्यक्रम चांगला झाला.